आज मी तुमच्यासाठी परत Wasima Kazi घेऊन आलेले आहे, एक खूपच मजेदार व्हिडिओ. भगिनींनो, व- खरी माहिती तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवर Wasima Kazi चॅनलवर भेटणार आहे. आणि तुम्हाला एक माझं काम करायचं आहे की तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे, म्हणजेच तुम्हाला माहिती भेटणार, बरोबर की नाही? आणि दुसरं म्हणजे माझ्या खूप भगिनी माझा व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरून जातात. का गं तायांनो, एवढी मेहनत करते, जीव तोडते, दुसऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कसं भेटणार? म्हणून आत्ताच पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटा दाबा आणि आवडल्यास लाईक करा. आणि कमेंट्स तर तुमचे भरभरून येतात, तर मला वाचून खूप आनंद होतो. मी सगळ्यांचे कमेंट वाचते. मागच्या पंधरा दिवसासाठी मी बिझी होते, आपली कोर्टात केस चाललेली आहे. बघा, आपण पंचेचाळीस वर्ष नोकरी केली आणि आता आपल्याला हे सिद्ध करायचं की आम्ही अंगणवाडी कर्मचारी शासकीय नोकर आहोत, सरकारचे नोकर आहोत. आम्ही सरकारची सगळी कामं करतो, पण आम्ही सरकार नोकर आहोत का नाही हे आम्हाला सिद्ध करावं लागतात. असो, करूया. आहे ताकद, आहे हिंमत, आहेत संघटना आपल्याबरोबर. तर असं झालं तायांनो, आधी जी आपली केस चालली होती तर स शासन म्हणतं की आपण फक्त व्हॉलेंटरी पार्ट टाईम काम करतो, पण आपण आठ तासाच्या वरची ड्युटी करतो, ते आपल्याला कोर्टात सिद्ध करायचं आहे. तर मी Wasima Kazi माझा सगळा बायोडेटा घेतला. तुम्ही जे कमेंट्स पाठवले, परत आम्ही युनियनच्या ग्रुपमध्ये पण मॅसेज टाकले होते की त्यांना काय वाटतं याच्यामध्ये, तर सगळ्या महिलांनी जे कमेंट पाठवले त्याच्यामधून पूर्ण मोठं बारा ते तेरा पानाचं स्टेटमेंट तयार केलं. माझ्या नावावर मी हमीपत्र दिलेलं आहे आणि कोर्टात ते दाखल करायचं. तर मी दोन दिवस दोन आठवडे व्हिडिओ बनवायला आले नाही, तुमच्यासमोर आले नाही. तर मी ऑफिसला गेले होते, जे ठाण्याला आहे ऑफिस, आणि मी अंधेरीला राहते. माझ्या घरापासून ठाण्याला जायला तीन तास लागतात. त्या तीन तासात येणं जाणं, त्याचा अभ्यास करणं, काही चूक होऊ नये माझ्याकडून, कारण दोन ते अडीच लाख महिलांची याच्यावर निर्णय होणार आहे. तर मी खूप चांगल्या परी परीनं अभ्यास केला. आपल्या संघटनेचे अध्यक्ष पाटील सर यांनी खूप चांगलं गाय मार्गदर्शन केलं. आपले वकील आहेत, त्यांनी पण खूप छान मला मार्गदर्शन केलं आणि ते मला कोर्टात घेऊन गेले. आणि आपली जेव्हा वेळ आली तेव्हा आपल्याला तारीख भेटलेली आहे एकोणीस तारीख. आणि मी सगळे मुद्दे पाठ केलेले आहेत. आपल्याला कुठे आठ तास कामाला लागतात, लागतातच का नाही तायांनो, ही गोष्ट खरी आहे ना? तर मग आठ तास आपण कामच करतच आहोत, त्याच्यामुळे आपल्याला एवढं काय घाबरायचं नाही आणि टेन्शन घ्यायचं नाही. मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण आठ काम आठ तास काम करतो हे कोर्टात सिद्ध करणार आहे.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. तुमच्या सगळ्यांचे कमेंट वाचूनच मी हा कोर्टात जाण्याची तयारी केली. मी काय कोर्टात घाबरले नाही. मी वकिलांशी बोलले, मी सगळं माझे जे प्रश्न होते मनातले ते सांगितले. जे जे मुद्दे मला वाटले त्याच्यात टाकावं. तुम्ही सगळ्यांनी जे मुद्दे दिलेले, हे बघा, मी नेहमी ग्रुपमध्ये डिस्कस करते. माझं नेहमी बोलणं आहे की एकटा माणूस काय करतो तर फक्त घाण करतो. सगळ्यांनी मिळून एक चांगलं काम होतं. आता संघटनेवर मोठी जबाबदारी आलेली आहे आणि आपल्या ह्या केस सुरू आहे. याच्या आधी ती आपली भगिनी गेली होती, ती बिचारी पहिल्यांदाच कोर्टात गेली असणार, तर थोडं बोलण्यात तिच्या गडबड झाली असणार. तर मग आता माझा सगळा बायोडेटा दिलेला आहे आणि मी आता एकोणीस तारखेला परत कोर्टात उभा राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा, मुस्लिम महिलांनी दुवा करा. आमचा रमजानचा महिना निघालेला आहे. सगळ्यांना आमचं नवीन वर्ष असतं, सगळ्यांना आमच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या पाडव्याला असतात, आमच्या रमजानला नवीन वर्ष असतं, पण आपण थर्टी फर्स्ट करतो. आता काय त्याचं जाऊ द्या. तर असं आहे. तर माझ्या भगिनीनो, मग तिथे कोर्टात मी गेले आणि आपली बारी आली तेव्हा झालं होतं उशीर, म्हणजे खूप केसेस होत्या तिथे. लेबर कोर्टात आम्ही बांद्रा मुंबईला गेलो. माझ्याबरोबर दोन वकील होते. सो एक वेगळाच अनुभव मी अनुभवला. मी प्रथमच गेले होते कोर्टात आणि तिथे मी तिथून मला त्या वकिलांनी माझा कॉन्फिडन्स वाढविण्यासाठी मला झेरॉक्स काढून आणायला लावले ते लॉच्या बुकची आणि मला ते खूप समजवलं त्यांनी. जेव्हा आपली बारी आली तेव्हा आपल्याला तारीख दिली. तर आता एकोणीस तारखेला आपली पुढची सुनवाई होणार आहे. मी तुमच्या सगळ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांसाठी कटघऱ्यात उभी राहणार आहे आणि साक्ष देणार आहे आणि आठ तास कसं काम असतं ते मी सिद्ध करणार आहे तिथं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं. मी म्हणजे मी एकटी नाही, तुम्ही सगळे, आणि हे सिद्ध करायचं. आता तर बघा, ही योजना काढली, ती योजना काढली, त्याच्यामध्ये तर आठ काय बारा ताससुद्धा जातात. मॅडमला पाच वाजता मेसेज येतो, ही माहिती पाठवा. मॅडम आपल्याला पाचला करते. मग घराची जेवणाचे डबे, खाणे पिणे, मुलं बाळं सगळं असंच राहतं. असो, एक समाजसेवा म्हणून आपल्या भगिनी कोणत्याही कामात हात घालतात आणि करतात. मी आधी या व्हिडिओमध्ये आधीच्या बोललेले आहे लाडक्या बहिणीचं. परत पुष्पाताई मोरे हे कसा फॉर्म भरायचा ते टाकतात. खूप साऱ्या यूट्यूबरने पण व्हिडिओ टाकलेले आहेत, पण शक्यतो पुष्पाताई मोरेंचा व्हिडिओ तुम्ही फॉलो करा आणि आपल्या ऑफिसकडून जी माहिती येतील ती फॉलो करा. दुसरं सांगायचं झालं एक तायांनो, तर हे बघा, आता टेक होम राशनमध्ये तुम्हाला पण माहिती काय प्रॉब्लेम झालेला. कुठे चिवड्यामध्ये नागाचे पिल्लू आलं आहे आणि नाशिक सारख्या शहरामध्ये चिमणीची परं का काहीतरी पक्षी आलेला आहे. आणि इथं पण कोणी मुलं टी एच आर खात नाही. तर आम्ही इथे सुरुवात केली. आम्ही सगळ्या पालकाकडून सह्या घेतात की आम्हाला पावडर नको, आम्हाला आमच्या मुलांना राशन द्या. अहो, कुपोषण बंद करण्यासाठी तुम्ही हा प्रोजेक्ट सुरू केला आहे आणि कुपोषण जाण्यासारखं त्या आहारामध्ये काय पौष्टिक असतं जरा तुम्हीच सांगा मला. असतं का काय पौष्टिक? काही पौष्टिक नाही. अरे, जे अन्न देत होते ते तरी लोक खात होते, पोटात जात होतं. आता काय तुम्ही हे पावडर आणि ते खिचडी वगैरे ते देताय, कोण खात नाही. त्याच्यात तुम्ही काय काय नागाचे पिल्लू आणि पक्षी आणि अजून काहीतरी जनावरं घाला त्याच्यात, नाहीतर हत्तीवरच ते पाठवून द्या, नाहीतर हुटावर बसून. काय लावले थट्टा, काय धंदे. जे खाऊ देतात त्या ठेकेदारांना पण वेळेवर पगार होत नाही. मग जे मोठे पैशावाले ठेकेदार असतात त्यांना हे सगळ्यांचं एकत्र कॉन्ट्रॅक्ट देतात आणि मग ते कसं तरी करून आपल्याला काहीतरी भेसळ पावडर पाठवतात. तर सगळ्या जिल्ह्यातून ह्याला विरोध करायला सुरुवात करा. सगळ्या महिला एकत्र व्हा, सगळ्यांच्या सह्या घ्या पालकांच्या, आणि आपल्याला हा टी एच आर नको आहे, हे आपणच करावं लागणार आहे. जास्ती कुणी नाटकं केली तर मीडियाला बोलवा, मीडियाला घेऊन जा. आम्ही सुरुवात केलेली, आम्ही कमीत कमी दोन हजार महिलांच्या एरियातल्या सह्या घेतलेल्या आहेत आतापर्यंत. आणि आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसनी पंधराशे ते सोळाशे महिलांच्या मी सह्या घेतल्यात मुंबईमध्ये. तुम्ही पण सुरुवात करा. माझ्या जिल्ह्यातून मी सुरुवात करणार. मी अंगणवाडी सेविका म्हणजे मी युनियन, माझ्यासाठी मी भांडणार, हा विचार करून हे काम करायचं आहे आपल्याला. कुणाला काही घाबरायचं नाही, आपण कुणाची चोरी केलेली नाही, आपण चांगल्या मनाने काम करतोय. काही असलं की म्हणून अंगणवाडी कर्मचाऱ्याकडे अंगणवाडी त्या योजना पाठवतात. ही योजना कितपर्यंत चालणार आहे ते त्यांनाच माहिती. पण तायानं तुम्हाला स्वतःचं लक्ष ठेवायचं आहे. बघा, पाऊस मस्त पडत आहे, पडू द्या, पाऊस पाहिजे आपल्याला. खूप शेतकऱ्यांच्या बायका आहेत आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस, अंगणवाडी करून पण शेतात काम करायला जातात का जातात का नाही हे सत्य आहे. त्याच्यामुळे एवढं काय घाबरायचं नाही. ह्या पंधरा दिवसात व्हिडिओ बनवायला मला वेळच नाही मिळाला. पण खूप साऱ्या महिला, आम्ही आता आशा वर्कर आहेत, त्या पण आपल्याच भगिनी आहेत, त्यांच्यासाठी पण आपल्याला प्रयत्न करायचा आहे. भेटू द्या ना त्यांना मानधन वाढून भेटलं तर. आमच्या अंगणवाडी सेविकांना असं कधीच नसतं. आता ले लाडकी बहीण योजनेसाठी आमच्या सेविका स्वतःहून प्रयत्न करतात फॉर्म भरायचं. भेटू दे गं, तिचं बाळ छोटं आहे घरात, तिला पैशाची तंगी आहे, आम्ही असा विचारच करतो. पण हे दळभद्री सरकार आमचा का विचार करत नाही हेच लक्षात येत नाही. यांना काय होतं, हे सगळ्या योजना काढू शकतात. आम्ही काय सावत्री बहीण आहेत का ह्यांच्या, जो आझाद मैदानात बसल्या वारल्या, दोन महिन्याचे ह्यांना आम्हाला मानधन दिलं नाही, त्याचं पण ते अजून काही बोललेलं नाहीत.
तुम्हाला सत्य माहिती ती मी सांगते. काही माहिती आलेली नाही. आपली मुख्यमंत्र्याबरोबर भेट होणार होती, ती पण झालेली नाही, कारण त्यांनी मध्येच हे योजनेच्या नादी लावलं, आपल्या बायकांना लॉलीपॉप दिले पन्नास रुपयाचं. असो, शेवटी त्यांना आपण त्यांची जागा दाखवून देई. नाद नाही करायचा आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. मागच्या मतदानात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी काय केलं त्यांना स्वतःना माहिती. आता पण करू. खोटं बोल, रेटून बोल, हे त्यांच्या योजना आहेत, असू द्या. आणि आपल्याला जर मागण्या मान्य नाही झाल्या तर हे सरकारचं काय करायचं आपल्याला चांगलंच माहिती आहे. म्हणून कोणीही घाबरून जाऊ नका. जो करेल तो भरेल, वरी तो बसलेला आहे आपल्यासाठी आणि आपला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. जर आपण दिलं तर काय देणार? रिटेलर वरी बसलाय ना, होलसेलमध्ये देणार. स्वतःची काळजी स्वतः घ्या, घाबरून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, कामाचं टेन्शन घेऊ नका. वेळेवर नाश्ता करत जा, जेवण करत जा, झोप चांगली घेत जा. बघा, हेच आपल्याला उपयोगी पडणार आहे. नंतर तुमच्याकडे दहा करोड रुपये असले तरी तुम्हाला जर तुमच्याकडे तुमचं हेल्थ नाही, म्हणजे तुम्ही आजारी आहात, खाऊ शकत नाही, पिऊ शकत नाही, मग त्याचा फायदा काय? म्हणून ह्या वयात काळजी घ्यायची असते. खास करून तीस ते पन्न पन्नास ह्या वयात खूप काळजी घ्यायची असते महिलांनी. ह्या वयात आपल्याला कॅल्शियमची कॅल्शियम जास्ती लागतं, तुम्हाला माहिती नाही. आणि ह्याच वयात आपण नाश्ता करत नाही, खात नाही, मुलांचे डबे, नवऱ्याचा डब्बा, अंगणवाडीच्या मॅडमचा मेसेज येतो, जायची घाई, हे ते सगळं असतं. हे बघा, अंगणवाडीच्या सुपरवायझरना भरपूर पगार आहे. ते आपल्याला जेवढं मानधन देतात तेवढी कामवाली बाईसुद्धा घरात ठेवू शकतात. आपण आपल्या घरची कामवाली बाई, अंगणवाडी ताई, बाजूवाल्याची ताई, आजूवाल्याची ताई, सगळ्याच्या ताया आपण आणि लाडकी बहीण योजना आपण एरियातल्या लोक मुलं महिलांसाठी राबवतो. आपल्या आपल्यासाठी मानधनवाढ किंवा पेन्शन किंवा वेतन याचा काहीच सरकारने केलेलं नाही आहे, कारण सरकारकडे सरकार बोलतं पैसा नाही. आता इलेक्शन आलं, इलेक्शनची मतदानाची कडकी लागली तर बहीण लाडकी आठवली त्यांना. आपल्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, कारण कसं आहे, आपल्याला बजेटच पास होत नाही. जर दिल्लीतून बजेट आला तर महाराष्ट्र सरकार देईल, पण वरूनच बजेट येत नाही, कारण आडात नाही तर पोहऱ्यात येत नाही. माझ्या गावच्या महिलांनाही मन बरोबर कळणार आहे. तर आपण घालू ह्यांना कुठे घालायचं ते आपल्याला माहिती आहे. एवढ्या मोठ्या मतदानाला सुरंग लावली, आता तर हे तर आमदारकीचं आहे. मुख्यमंत्री ठेवायचं का नाही, मंत्री ठेवायचे का नाही, आमदार ठेवायचे का नाही, आपल्याच हातात आहे. करू द्या ह्यांना किती नाटकं. चॅलेंज देऊन बोलते, खुलेआम बोलते आणि कुणाला व्हिडिओ पाठवायचा तर पाठवा. मी कुणाच्या बापाला अजिबात घाबरत नाही, कारण हक्काचं खातोय, कष्टाचं खातोय, घाम गाळून खातोय. आम्हाला कोणी फुकट देत नाही. तुम्ही निवडून येता, आरामात खुर्च्यावर बसता आणि ग्रीन रूममध्ये बसून मस्त बोलता. हा याच्या विरोधात बोलतो, त्याच्या विरोधात बोलता. अरे कामाचं बोला. किती महागाई झाली, किती महागाई झाली, काय मरायचं शेतकऱ्यांनी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी, मानधनी लोकांनी तुम्ही महागाई वाढवली. त्या बाटल्यावर चढणारी बाई तर आता घरी बसली हो, काय सांगायचं. महागाई होती, बाटला महाग झाला तर बाटल्यावर चढून बसली, आता बाटला घेऊन घरीच गेली वाटतं. त्या बाईचा पण फॉर्म भरा जरा, लाडकी लेक का लाडकी महिला का कोण लाडकी ती माहीत नाही आपल्याला पण. पण आम्ही फक्त एक तास काम करतो. आता कोर्टात मी सिद्ध करणार, आठ तास काम करतात अंगणवाडी कर्मचारी, आठ तासापेक्षा जास्त, दहा ते पंधरा तास होतात. तायांनो तुम्हाला पण अजून काय काय वाटतं? एकोणीस तारखेला आपली केस आहे, मी सिद्ध करणार, मी कोर्टात उभी राहणार. तुम्ही मला कमेंट्स टाका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करत जा. माझे व्हिडिओ काय असेच मी बनवत नाही, खूप मेहनत घेते, खूप अभ्यास करते आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवते. तर तायांनो जास्तीत जास्त माझा व्हिडिओ व्हायरल करा, सगळ्यांना व्हिडिओ पाठवा आणि आनंदात राहा, सुखी राहा. टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायची वेळ आली आहे. आपली वेळ आहे, आपली वेळ, बहिणींची वेळ आहे. भावाला आठवण झालेली आहे, भावाला आपण चांगलं रक्षाबंधनचं गिफ्ट देऊया आता रिटर्न, कारण आपल्याला गिफ्ट द्यावा लागतो, कारण महाराष्ट्रातले भाऊ खूप लाडके असतात. बहिणी काय लाडक्या नाहीत, भाऊच लाडके असतात. बघूया, करूया आपल्या भावाचा आपण बंदोबस्त इलेक्शनमध्ये. आता निवांत राहा, जेवढे होतील तेवढं काम करा, जास्ती टेन्शन घेऊन करायचं नाही. आणि कोर्टात ती तुमची वसीमाताई सिद्ध करणार. आम्ही शासकीय कर्मचारी आहोत, आम्ही शासनाचं आठ तास काम करतो. आम्ही शाळेच्या शिक्षकापेक्षा जास्त काम करतो. शाळेच्या शिक्षकाचे दोनशे पन्नास दिवस कामाचे भरतात, आपले तीनशे भरतात, त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला काम आहेत. आम्ही रजिस्टर लिहिलो, आम्ही शिकवलं मुलांना की घरी सोडून मुलांच्या मागे जात नाही, कारण आम्हाला तिथं थांबून गृहभेटी करून, गृहभेटी लिहून, आढावा घेऊन एरियात काय प्रॉब्लेम होतात ते सगळे सॉल्व करून घरी जावं लागतं. म्हणून आमची ड्युटी आज आठ तासापेक्षाही जास्त आहे. आणि आता मोबाईल तर आले तर आम्ही तर फायर ब्रिगेड आहे, चोवीस तास. आग लागली किंवा नाही लागली, चला तुम्ही केलं व्हॉट्सअप की मॅडमचा मेसेज आला, मॅडमचा. अरे कशाला एवढं घाबरता? अंगणवाडीच्या नंतर मेसेज बघायचा नाही, दुसऱ्या दिवस बघायचं. काय नसतं होत. तुम्ही स्वतःला जपा, स्वतःची काळजी घ्या. आणि कोणी कोणी एक्स्ट्रा पैसे कमवायला सुरुवात केली, काय काय सुरू केलं? Why not? Why? What is your problem? I learn now English and speak with well. Do every day exercise and eat proper your meal and sleep well and get up fresh and uh, smile and enjoy your life. Life is life, love, identity fully express.
So enjoy your life, friends. अशी थोडी थोडी इंग्लिश मी शिकलेली आहे, बोलते तोडकी पोडकी. खूप पाऊस येतोय, पावसाचा आवाज येतो आहे व्हिडिओमध्ये, माझा आवाज पण येतोय आणि तुमचा आवाज पण येऊ द्या कमेंटमध्ये, सबस्क्राईबमध्ये आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा. धन्यवाद तायांनो, बाय बाय.